आपण जर पाहिलं तर 2019 ची जी लोकसभा निवडणूक झाली, त्यात नगर शहर मतदारसंघात भाजपचे सुजय विखे यांना 1,58,000 मतं मिळाली होती आणि त्यावेळेस स्वर्गीय अनिल भैया राठोड, गाडेसर, शिवसेना सर्व पूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत होती आणि विरोधी उमेदवाराला त्यावेळेस 33% मतदान होतं, जे म्हणजे 54,001 मतदान पडलं होतं. आणि जर आपण 2024ची परिस्थिती बघितली नगर शहर लोकसभा मतदारसंघाची, तर यावेळेस फरक जाणवला की शिवसेनेची जी फळी आहे ती पूर्णपणे निलेशजी लंके महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभी होती. आपण एक जर पाहिलं बारीक विश्लेषण की 2014 असो किंवा 19 असो, जे शिवसेनेचं मतदान आहे नगर शहरातलं 40 ते 48 हजार जे मतदान आहे, हे 2014-19ला प्रामाणिकपणे दिलीपजी गांधी व सुजय विखे यांना पडलं होतं. म्हणून म्हणून दोन्ही वेळेस शहरातून भाजपनी त्यावेळेस विक्रमी मतदानाचं लीड घेतलेला होता. पण ह्यावेळेस 2024ला जर आपण बघितलं, जवळजवळ मागच्या 2019च्या तुलनेत भाजपचं जो लीड आहे तो एक 27 हजारांनी कमी झालेला आहे. यावेळेस जो मागच्या 57 हजारचा लीड होता तो 30 हजारवर येऊन टेकलेला आहे. आणि जर आपण बघितलं की जो भाजपला साथ देणारा पारंपरिक मतदार होता शिवसेनेचा, हा एक स्विंग वोटरसारखा शिफ्ट झाला लंकेंच्या बाजूनी. लोकसभेच्या इतिहासात कधीही काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या उमेदवाराला नगर शहरात 50 हजारच्या वरती मतं मिळाली नाही. फक्त मागच्या वेळेस देखील 54,000 मतं काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवाराला होती, पण ह्या 2024ला त्यांनी 75 हजारपर्यंत मतदान निलेशजी लंके महाविकास आघाडीने घेतलेलं आहे. आणि त्यात जर आपण बारक्याने बघितलं तर जो कन्फ्युजन झालं मतदारांना, पिपाणीचा जो उमेदवार होता त्यांनी एक 4800 मतं जवळजवळ घेतलेली आहे नगर शहरात, तर जवळजवळ 78 ते 79 हजार मतदान निलेशजी लंके यांना झालेलं आहे. तर एक जो आपण मागच्या तीन लोकसभेचा ट्रेंड बघितला तर क्लिअर शिफ्ट शिवसेनेचा जो मतदान इकडं झाला, त्याच्यामुळं 13 टक्केनी लीड कमी झाला सुजयजी विखे भाजप यांचा ह्यावेळेस. आणि त्यांना जो अपेक्षित लीड होता त्यांना बरेच त्यांचेही देखील असं कॅल्क्युलेशन होतं की शिवसेना जरी गेली तर अजित पवार गटाची राष्ट्रवादी आमच्यासोबत आलेली आहे, त्यांचे नगरसेवक आमच्यासोबत आलेले आहेत, म्हणून शिवसेनेच्या मतांनी ते ती पोकळी भरून निघून जाईल. पण आपण बारक्याने बघितलं तर काँग्रेस राष्ट्रवादीचा जो मूळ मतदार आहे नगर शहरातला, जो काँग्रेस राष्ट्रवादीला मानणार आहे, तो अजिबात भाजपसोबत गेला नाही, तो इकडंच राहिला महाविकास आघाडीसोबत. तर म्हणून फक्त अजित पवार गटाचे जे लोक गेले तेवढीच फळी सुजय विखेंना फायदेशीर ठरली.